कोणी घरात?
या या. कसं येणं काढलं?
बरं. हां, म्हणजे इथून सुरुवात केली विचारायला.
मग
एक काम करायचं, आता मला बोलायला आणि बसायला वेळ नाही आहे.
हा.
हां, पैसे पाहिजे आज.
हो, आता नाही माझ्याकडं, लय अडचण चालू आहे.
का नाही? मला वायदा कसं केला? अमक्या दिवशी तुम्ही आले का तुम्हाला मी थांबून सुद्धा देणार नाही, लगेच पैसे देणार.
मग अजून आलेच नाही ना.
पण मग आज बोलवलं होतं ना मला सोमवार म्हणून.
तुम्हाला बोलू फोन केला तेव्हा या,
आणि मग
आणि झालंच नाही पैशाचं काम.
नाही, मला आज पैसेच पाहिजे.
अहो असं ना करू, पैसे नाही आहे, देते मी तुम्हाला अजून महिनाभर थांबा.
काय ते?
महिनाभर.
2 दिवस सुद्धा थांबायला वेळ नाही. महिनाभर म्हणजे किती? 30 दिवस.
मी ना तुम्हाला सांगते, एका बँकेमध्ये ना अर्ज दिलेला आहे पैशाचा.
मला बाकीचं काय सांगायचं, मला पैसे पाहिजे.
नाही हो, आत्ता नाही आहे ना.
या हातात सोनं नाणं आहे ते गहाण ठेवायचे आणि तेवढ्यानं नाही झालं.
नाही हो, नाही नाही नाही, मा नवरा विचारेल ना.
हा,
मा नवरा.
मला हे नवरेन वगैरे काही दाखवायचं नाही, मला पैसे पाहिजे.
नवरे दाखवायचे नाही म्हणजे नवरा आहे तर दाखवल ना.
पण मला काय करायचं त्याच्याशी?
नाही नाही, आता पैसेच नाही. तुम्ही ना आले तसे जा.
काय उचलून घेऊन जाईल? उचलून
उचलून घेऊन जायला ना तुमच्यात जीव नाही, मला काय उचलत्या? हा.
बापरे, माझी ताकद बघितली नाही? हा, पोलाद आहे पोलाद, ये ये पोलाद, हा ये,
हा का?
हा असं वाकत सुद्धा नाही. हं, एक काम करायचं, पैसे जर न काय पहिले पैसे दाखवायचे आणि मग बोट खाली होईल.
नाही का? बोट खाली करा, बोट खाली करा ना. नाही भेटणार पैसे आता, नाहीये.
उचलून घेऊन जाईल.
न्या भाऊ उचलून, मग काय करता आता?
न्याबो नाही, उचलून नेईल आणि
द्या उचलून, आता काय करता?
माझ्याशी लग्न करावं लागल.
हा मग येडावले काय तुम्ही?
हा, काय झाडाचे नाही तोडून आणले पैसे?
येडावले काय तुम्ही? काय असे काय लई 10 करोड नाही दिले.
करोडाचा नाही हिशोब, 10 करोड नाही तर मग आपल्याला जर 25,000 रुपये बसू, पैसे किती असो आपलं वापस करणं काम आहे.
बसा जरा बसा. मग मी नाही म्हणते का, देते ना म्हटलं ना, अजून महिनाभर थांबा ना.
नाही, वायदा तो वायदा.
आणि जर पैसे ॲडजस्ट होत नसतीलच, यावं लागेल माझ्याबरोबर.
मग काय करू? कशाला?
हां, फेड करायला त्या पैशांची.
नाही हो नाही, तुमचं वय पण माझं वय पा,
काय तो वय जाऊ दे तिकडं, वयाची काही गरज नाही मला, मला पैसे फेडायची गरज आहे.
काय गरज नाही. फेडायची गरज म्हणजे मी ना देणारच बोलते ना, असं नाही बोललो की देणार नाही.
मग वसूल करणं गरज नाही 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 नाही, वायदा चुकून गेला बरं का.
हा
पैशाचा वायदा चुकून गेला, आता मी कळ काढणार नाही. मला नाही.
थोडी कळ काढा आता. हा
कारण का कळ काढणार नाही माहिती आहे का? का आता हे केससुद्धा हां
ऐका हो, कळ काढा ना.
नाही,
अहो कळ काढा, अहो कळ काढा थोडी.
बिलकुल नाही. माझ्याबरोबर यायचं.
नाही मी तुम्हाला पैसे देईल ना तेव्हा ये, पैसे देईल ना तुमचे, मग तुमचे तेवढे फेडल, परत तुम्ही मला 2 लाख रुपये द्या.
पैसे दिल्यानंतर येण्या जाण्याची काहीच गरज नाही.
नाही 2 लाख रुपये घेणार ना मी तुमच्याकडून परत, परत 2 लाख रुपये घे.
पण आत्ता आत्ता काय करायचं आत्ता?
आता बसा चहा पाणी घ्या.
नाही, मला उपास आहे आज. हां,
उपास आहे का? उपासाला चहा चालतो ना.
कोण म्हणलं?
मग
आमच्याकडे नाही चालत. एक काम करायचं, आपण तयारी करायची.
खांबा मागू का? मस्त मटण बनवते, कायच उपास,
हां,
मटण बिटन बनवते ना तुम्हाला.
पण मटण कसं राहील
सुक्क आणि पातळ, अर्ध सुक्क आणि अर्ध मस्त रशाचं.
आपलं? हां, मस्त राहील ना?
हा मग
पण मग मी काय म्हणतो, पण तेवढे फिटणार नाही ना पैसे.
हा मग देते ना नंतरून, देते हं.
नाही ना.
नाही देते, जरा थांबा, देते मी.
पण मग एक काम करावं लागेल. आज आहे ना, आज मटणावर नाही धकणार, माझ्याबरोबरच चालावं लागेल गड्या.
हा कुठं नेता मला?
आपल्या घरी.
अहो नका, इथं आहे ना आपलं घर, मस्त खा प्या, मटण आणते, दारू आणते, एक क्वार्टर होईल ना तुमचं,
ते होतं का नाही ते पुढचं नाही सांगता येणार मला, पण त्याच्या पुढचं काय होईल का?
सगळं होईल ना. क्वार्टर तर प्या तुम्ही.
हा, म्हणजे क्वार्टर पॅन राज ओपून.
नाही नाही काच झोपतील तुम्ही आता, तुम्ही ताकद नाही दाखवली का?
मग ही ताकद पण जर त्या क्वार्टर पुढं सगळं जग फिकं पडलंय, अख्खं जग फिकं पडलंय त्या क्वार्टर पुढं.
मग पा नाही अजून एवढे म्हातारे झाले तरी अजून टन्न टन आहे.
हां,
क्वार्टर काय होईल तुमचं वालं?
मी काय म्हणतो, ती क्वार्टर तर राहील, पण त्याला मीटर बी चालू करायला पाहिजे ना बिछाण्याचं.
मीटर करते ना चालू, मग पहिले खा प्या.
आणि ते मालक आले मग, घर मालक.
घर मालक काय आमचं स्वतःच नाही.
मा मालक.
हम्म.
मा मालक 2 दिवस जाईल गावाला.
आणि अचानक आला मग?
नाही येत हो.
हं?
नाही येत.
ह्याला काय करावं गड्या, ह्याला जमलं तर जमूनही जाईल. पण समजा मटण आणलं, दारू आणली, जेवण केलं, बिछाना झाला, सगळं झालं, त्याच्यात काही पैशांची तर वजाबाकी नाही होणार ना?
हा हा. काची काहीच नाही.
बिलकुल नाही ना?
नाही.
जसे आहे तसे ठरलं.
तशीच. हा.
हां, थांबू?
हा, थांबा.
हां, पण मग अगोदर ना.
हा. हा, अगोदर खा प्या.
हं.
मस्त बसा इथं आता.
मी काय म्हणतो, मला हे ना हे खूप आवडायला लागलं गड्या आता.
आहे ना?
एक नंबर. आणि बापरे, मला बघितलं येते का?
मग.
काय जादू आहे.
मग.
हा? आणि एक बाकी आता माझ्या अशा लक्षात आलं, अरे या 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 फुलापुढं अरे किती पैसे जरी दिले पैसे फिकेत.
आहे ना?
हा, याला होत्या हो. वा वा वा. आता एक करायचं.
हा.
हा, पुन्हा किती पैसे आता हे फिटले.
हा, फिटले ना?
हां, मी एक रुपयासुद्धा मागणार नाही, कारण मला ती दारू आता चढली ना, आता नुसतं असं वाटतंय.
हा. हा. दारू चढली का मी?
हं?
मी चढले वाटतं.
नाही, हे बघ, तू तर चढली चढली, पण तुझं नाव नशा आहे ना, निशा. अरे बापरे, नशा का निशा. हां, आमच्या किती जरी असल्या ना मिशा, त्याच्यावर बसत्या माशा.
अच्छा.
वय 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 वय. पण आता आहे ना, करूच आपण तमाशा.
हा.
हां,
करून टाकू मग आता. तुम्ही दारू घ्या, एक क्वार्टर प्या, मग करू तमाशा.
Thank you, ध्यान टू व्हेरी गॉड बूट मारीन.
हा हा, आहे ना?
हा.
पण तुमचं मला ना एकच पटलं नाही हो.
हां,
मला एक पटलंच नाही तुमचं.
म्हातारपण.
म्हातारपण नाही हो.
मग
तुम्ही आले मला असं तन तन बोलायला लागले ना, मला आवडलंच नाही हो.
त्याच्यात राग मानायचाच नाही ग, बरं का?
हे मला रागच आला पण तुमचा.
काय नाही नाही आणायचाच नाही. राग राग आहे ना, राग येऊन द्यायचाच नाही. मला जर असं मूळ माहीत असतं ना का तुझा नवरा घरी नाही आज, अरे अरे मी एकदम मांजरीसारखा होऊन एकदम, हा एकदम बारीक होऊन आलो असतो.
आहे ना?
आणि आल्या आल्या पहिलं
मांजरीसारखे शेपूट हलवत आले असते ना.
नाही ग, शेपूट नसती आलवली, पण आल्या आल्या बस असं बसलो असतो, असं बसलो असतो.
आहे ना?
आला सुंदर मुखडा सोन्याचा तुकडा कुठा घेऊ, काय बाई प्रीता झालंय प्रीत सशाला वेळ कोणी दावा, माझ्या पदरात पडलंय खोळ पाणी.
कुठं घेऊन जावा जावा, आहे ना? आता कुठं सोडा.
हं?
मी स्वयंपाक बनवते तुम्हाला.
हा 90 ती अर्धीच घेत.
90 तुम्हीच घेऊन या.
असं करू, हरकत नाही, दोन आणतो चाल.
हा, तोपर्यंत मी स्वयंपाक बनवते.
बरं मी काय आणतो, तू एक घेशील का थोडी?
हा नाही हो, मी नाही पित.
नाही नाही, म्हणजे एकमेकाचा वास येणार नाही, थोडी घ्यायची.
हा तुम्ही घ्या, मी मस्त चिकन बनवते, जाऊ द्या.
येस, बस
हां हां या मग तुम्ही 90 वा ना मग व्यवस्थित या, पण डुलत डुलत नका येऊ.
घेऊन येऊ का? बरं बरं, पण मी काय म्हणतो, कमीत कमी 2 दिवसाचा मुक्काम ठोकला समजायचा आता.
2 दिवस नका, आजचे दिवस राहा.
नाही ना,
मानावर आलं तर मला देईल ना हाकलून, अचानक आला तर
अचानक नाही नाही, तसे आपण बिछाने 2 राहून देणार आहेत, झटकीपट चेंज करणार.
म्हणाल म्हातारा काय करतो इथं.
पैसे आणलेले नव्हते का म्हणा आपण? हां, ते घ्यायला आलते पण.
हा ते लय पाऊस झाला म्हणून ते थांबून गेले आहे ना.
हो, असं काहीतरी आपल्याला खूप चान्स आहे ग.
या मग क्वार्टर घेऊन.
घेऊ का?
हा हां, मला मस्त काहीतरी सुके लॉलीपॉप घेऊन या. लॉलीपॉप
म्हणजे काय ग?
अहो ते कोंबडीचे पाय नसता का,
हा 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 हा,
ते फ्राय केलेले बघा.
पिठामध्ये <laughs> लय भारी.
हा त्या ना आहे ना, या बरं का.
पण मी काय म्हणतो, इथून हलावाच वाटत नाही ग.
नाही आता पण तुम्ही जा, मी मस्त बनवून ठेवते, तुम्ही असं सणसणीत मटण सुक्क रशाचं.
एक विषय असा काय, नुसतं असं जवळ राहिलो ना, अशी नशा आली मला का ह्या नशापासून अलिप्तच व्हावं वाटत नाही.
हा नाही पण आता अलिप्त व्हा ना,
नाही ना, जसं झालंय का जसा जीवाचं जीव गुटमळ.
गुटमळ आहे ना. या या मग. हा हा पण येताना जरा असं टाईट या,
मी म्हणजे त्या
डुलत डुलत नका येऊ ना.
अगं तिकडे पेणारच नाही ना मी.
नाही तुमचं काय सांगता नाही येत.
नाही नाही, पक्का विश्वास ठेवायचा माझ्या ना.
हा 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 या,
आलो मी.
हा या या, जा जा, बाय बाय.
आणि मला जावाच वाटत नाही पण आता काय.
ओ इकडे बघा, इकडे बघा,
बाय,
बाय. जा जा, ओले होतील.
आलो हो.
हा येड्यात काढलं, म्हातारा आता गेलाय, मस्त पिऊन आला का द्यायचं इकडे गादी टाकून जायचं झोपून, सकाळी परत उठला का घरी द्यायचं काढून, म्हणून आज सगळं केलं सगळं केलं, येड्यात काढून देते काढून त्याला सकाळी. चला आता कामाला लागते, येईल तो म्हातारा तोपर्यंत.
प्यार करने वाले कभी डरते नहीं, कभी डरते नहीं, जो डरते हो प्यार करते नहीं. निशा, ए निशा, अगं खूप लागली तुझी आशा, माझी नको करू तू तशा. मी आता पाय पिऊन आलो आणि संग आणली, मला लवकर जेवायला दे.
आता आज नशाची मजाच करतो. ए नशा, इकडे इकडे ये ग. निशा, ए अरे बापरे, काय निशा घाल आहे तुझा, बापरे हो. ए, हा.
का हो, झोपले का?
हम्म.
हा, ओ सावकार, झोपले का?
हम्म. हा, निशा आहे माझ्यासोबत झोपायला.
हा का?
हो, एकटाच नाही पट्ट्या. निशा ये बघ, निशा निशा.
झोपली का?
हा निशा.
झोपा झोपा.
हा, झोप.
हा?
हो.
हा.
हम्म.
झोपलं बाई, गेलं बाई टेन्शन. उद्या जर असंच आला याला परत उद्या पिऊन झोपून देईल. बाई, डोक्याला ताण झालाय हा.